मी रिव्हिजन करतो, पोलीस भरतीच करू राहिलो, तुम्ही रिव्हिजन करा. तुम्ही असं भाषणही ऐकलं तरी बस झालं, काही विषय नाही आहे. तर आजचा आपण टॉपिक घेऊ मित्रांनो. एक महत्त्वाचा टॉपिक राहिला आहे मागचा आपला मित्रांनो, त्याच्यावर आपण जरा टाकू थोडंसं भाषण. मित्रांनो हे पहा, महत्त्वाचा विषय आहे भारतातील काही क्रम आहे मित्रांनो, ज्या चलनी नोटा आहे आपल्या. आर बी आय हे तर माहितीच आहे तुम्हाला, आर बी आय नोटा छापते आणि भारत सरकार ही नाणी छापतात. आपल्याकडे नोटा नोटा कोणकोणत्या आहेत माहिती आहे तुम्हाला? दहाची नोट आहे, वीसची नोट आहे, पन्नासची नोट आहे, शंभरची नोट आहे, दोनशे, पाचशे आणि दोन हजारची नोट होती होती ते आता नाही आहे. मोदीनं ते सप्टेंबर दोन हजार तेवीसले बंद टाकली बरोबर, तर ते बंद झाली आता. तर दहा रुपयाच्या नोटीवर काय आहे? दहा रुपयाच्या नोटीवर आहे सूर्यमंदिर. एकाच मार्कासाठी प्रश्न येते. दहा रुपयाच्या नोटीवर आहे सूर्यमंदिर. वीस रुपयात हम्पी. नाही, इथं चुकते माणूस, इथं चुकतो ना मी मी तुला इथं इथं चुकतो. दहा रुपयात भेटते आपल्याला सूर्यमंदिर, वीस रुपयात वेलोरच्या रैना, पन्नास रुपयात आहे हम्पी, शंभर रुपयात राणीची वाव, दोनशे रुपयात सांची स्तूप, पाचशे रुपयात लाल किल्ला आणि दोन हजारच्या नोटीवर होतं मंगळयान. काय होतं मित्रांनो? मंगळयान. हे लक्षात ठेवा. कन्फ्यूज होते, बाकी काहीच नाही. कन्फ्यूज होते, मागं पुढे करत जा जरा, ते काही विषय नाही आहे. ते ते धुल्ला नाही पाहिजे माणूस. लय मास्तर लोक सांगतात खिशात नोटा घेऊन जात जा म्हणतात, का तिथं नोटा काढू देते का आपल्याला पायासाठी? काही हे तुम्हाला तर मागच्या वेळेस सांगितलंच होतं मी, सर्व पैसा ह्या चलन पैसा चलन हे पैसा आहे, म्हणजे पैशाच्या अंडरमध्ये चलन येते. पैसा कायले म्हणतात मित्रांनो? पैसा, पैशाचे प्रकार आहेत चलन, स्मार्ट कार्ड, ई पैसा, आभासी पैसा, कुपन. ज्या पद्धतीचं कुपन असते तेही एक पैसा आहे. चेक, चेक म्हणजे पैसाच आहे. चलन, चलन म्हणजे काय? आपण जे व्यवहारात चालवतो, व्यवहार ज्यानं खरेदी विक्री करतो आपण, त्याला म्हणतात चलन. जुन्या काळात होतं ते गहू घेतलं की दुसरं काही देत जाय, व्यवहारी देत जाय. आता आपल्याला कोणाच्या जवळ जर का व्यवहार करायचा असेल तर रुपये द्यायला लागते, म्हणजे चलन द्यायला लागते, आणि मग ते आपल्याला काहीतरी त्याच्या बदल्यात देतात, बरोबर आहे. तर नोटा ह्या बनवतात आर बी आय, त्याच्यावर असते आर बी आयच्या गव्हर्नरची सही. एक रुपयाच्या नोटीवर असते फक्त त्यातला नोटा ही आर बी आय बनवते, पण एक रुपयाच्या नोटीवर गव्हर्नरची सही नसते, त्याच्यावर असते वित्त सचिवची. एकाच मार्कासाठी प्रश्न विचारते विद्यार्थी मित्रांनो, एका मार्कासाठी प्रश्न विचारते, एका रुपयाच्या नोटीवर कोणाची सही आहे? वित्त सचिव. कोणाची? वित्त सचिवाची. आणि त्याच्यानंतर भारत सरकार हे कॉईन, जेवढे पण कॉईन आहेत, नाणी आहेत, ते कोण बनवते? भारत सरकार.
त्याच्यानंतर मित्रांनो जास्तीत जास्त भारतात दहा हजार रुपयापर्यंत नोट छापू शकतो. किती? दहा हजार रुपयापर्यंत. आणि एक हजार रुपयापर्यंत आपण नाणीसुद्धा छापू शकतो. त्याच्यानंतर एक खतरनाक प्रश्न आहे आता, हे पहा, भारतात आतापर्यंत चार वेळा चार वेळा आतापर्यंत नोटबंदी केली आहे. एक वेळ मित्रांनो एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये वेवेल्स यांनी कितीच्या नोटा बंद केल्या बा? पाचशे, हजार आणि दहा हजाराची नोट बंद केली ती वेवेल्स एकोणीसशे शेहेचाळीस. त्याच्यानंतर मित्रांनो एकोणीसशे अठ्याहत्तर एकोणीसशे अठ्याहत्तरमध्ये मोरारजी देसाईच्या सरकारनं एक हजार, पाच हजार आणि दहा हजाराची नोट बंद केली. त्याच्यानंतर आपली मोदीजी आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा ऐलान करता हूँ, पाचशे आणि हजारच्या नोटा आजपासून बंद. आठ नोव्हेंबर आठ नोव्हेंबर आठ नोव्हेंबर आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा लय जणांची तारीख लक्षात ठेवा, लय जणांची दहा वेळा सांगा. त्याच्यानंतर सप्टेंबर दोन हजार सोळाले दोन हजाराची नोट बंद केली. ठीक आहे, तुम्हाला वाटत ही एक मार्काचा प्रश्न आहे, एक मार्काचा प्रश्न आहे, समजलं? ठीक आहे मित्रांनो, उद्याचा जो व्हिडिओ येईल ना खतरनाक व्हिडिओ येईल, खतरनाक टॉपिक टाकेल, खतरनाक व्हिडिओ. रोजची हे जे दुसरं ना हे मजाक तर नाही आहे, हे या पुस्तकात दिसायला लहान आहे पण हस्तलिखित आहे, पण म्या माया हातानं लिहिली हातानं बिलकुल. पण आपलं व्हॉट्सअपवर आहे, त्याच्यावर टाकीन मी यातली फोटो काढत जाईन, मग तुम्हाला या रोजचं काय शिकलो आपण ते बिंदास त्याच्यावर टाकून देत जाईल. विषय काय आहे, या प्रश्न म्हणजे मी कुठून काढलेला, अलच्या भलत्या याच्यातून काढलेला नाही आहे. आपले जे आतापर्यंत प्रश्न झाले आहे दोन हजार एकोणवीस, एकवीस, आता दोन हजार तेवीसमध्ये झाली पोलीस भरती, त्यातला पुरा डाटा पुरी साय आहे. हे मी बिलकुल आता मी म्हणजे स्वतः रिव्हिजन करू राहिलो, मी पोलीस भरतीच करतो, मी रिव्हिजन करतो, तुम्हालाही देतो त्याचे फोटो. तुम्ही हे वाचलं तर पंचवीस मार्काचं आता म्हणजे तसं तर आपण लय येते, पण पंचवीस मार्काला पकडू करू ते पॅटर्न पंचवीस पंचवीसचा आहे, खूप ठिकाणी या पंचवीस पंचवीसचा राबवले जाते. मग आपण काय फालतू तीस आणि चाळीसचं पकडा, पंचवीसच पकडा. पंचवीसपैकी कमीत कमी वीस मार्क जर का तुम्ही हे एवढं केले ना तर वीस मार्क याच्या रिलेटेड तुम्हाला भेटू शकतात. कसं आहे, पाच मार्क हे करंटचे सोडून द्यायला लागतात, हे कोणी काही येऊ शकते, पण जनरली वीसपर्यंत येऊ शकते. तुम्ही रोजचे व्हिडिओ फक्त पा. व्हिडिओ आज किती हो मा मिनिटाचा झालाच किती आहे, पाच दहा मिनिटाचा, पाच दहा मिनिटाचा तेवढं पुरं सायन्स, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, आधुनिक भारत, शिवाजी महाराजच्या काळापासून शिवाजी महाराजचे कोणकोणते युद्ध, प्रतापगडावरची स्वारी, शिवाजी महाराजचा जन्म, किती पत्न्या, कोणती पत्नी, पहिली पत्नीचं नाव, त्यांच्या लढाया, शेवटची लढाई एकोणीसशे एकोणऐंशीची, सर्व बिलकुल डिटेल डिटेल माहिती आहे आपल्याला. तुम्ही फक्त रोज राहा. रोज मी बिलकुल आता एक एक दिवस बिलकुल तयारीच घेतो. आणि.